नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सध्या आपण आता घरी आणि आपण जात आहोत मित्रांनो कोकणात जात आहोत. आणि आपल्या बाप्पाचं विसर्जन झालं आहे बघू शकता. आणि दुसऱ्या दिवशी आपण निघत आहोत गावी जायला. गावचे गणपती तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये आणि दोन तीन दिवसात तुम्हाला दोन तीन दिवस तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटतील की गावचे गणपती कसे साजरा केले जातात. तर चला माझा निघूया आपण फटाफट. आपल्यासोबत आहे रुद्र. आम्ही दोघंच जात आहोत, विन्या नाही येत आहेत कारण की विन्या कोणतरी पाहिजे ना बत्ती लावायला इकडे, त्यासाठी त्यासाठी विन्या इथंच थांबत आहे. तर मग चला निघूया आपण, आपल्याला झालं आता लेट.
हम्म.
तर मग चला जाऊया. पण नाही काय ना बघू शकता रुद्राला भेटले विंडो सीट. असं
हे बघा माझी सायकल,
रुद्राने सायकल पण घेतली आहे बघू शकता. ह्याच्यामध्ये सायकल आहे, तुम्हाला तिकडे जाऊन दाखवेल ती छोटी वाली सायकल इकडे चालवायचं ना.
छोटीवाली. ती स्टंट करायचं, ती स्टंट करायचं ना, ती वाली सायकल आहे.
हां हां आता आपण गावाला जाऊन घरी तिला खोलू आणि तिकडे रुद्र काय करेल, विली मारेल. विली करशील ना रेड, काय करशील विल्ली.
बिल्ली
इकडे तर ओपन फेस नव्हता, आता तिकडे तर ओपन फेस असणार आहे. आणि कसली विली मारेल. आपला सीट नंबर आहे थर्टी सेवन थर्टी एट बघू शकता. खिडकी
पाटी.
पाठी हा
हा नालासोपारा स्टेशन आहे, नालासोपाराचा.
डेपो आहे, डेपो. पाठी बघू शकता नालासोपारा डेपो. आणि बस आहे.
पप्पा तिथे काय आहेत? पप्पा तिथे काय आहेत?
हां हां ते डेपो आहेत ना नालासोपाराचा, तिथं बसी सर्व स्टॉप असतो ते.
हा तिथे नाही असं.
हां तिथे सर्व बस उभ्या असतात आणि मग इकडे पण थांबतात. हा इथं चला बघू शकता बस सुटली आहे
बाय
कोकणात. आम्ही आता भेटू कोकणात.
बाय.
हे घे फटफट काढ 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 डेपो चाल.
एक्केचाळीस कोण आहे? एक्केचाळीस.
तिकडे तिकडे जाऊ डेपो, तिकडे सगळं डेपो आहे तिथं.
तर बघा तिथे डेपो आहे.
हे आहे नालासोपारा डेपो. आणि Rudra
Bye.
Mumbai bye bye Mumbai बोल
हा वाला मुंबई नाही, बाय
मुंबई बाय बाय. बघा हा डेपो आहे आणि गाडी सुटली आहे बघू शकता.
लोणेरला.
ती बस किती खाली झाली.
पाणी उडलं तिच्यावरती सर्व. ती वाली ना, हां ती कोल्हापूर आहे, नालासोपारा कोल्हापूर आहे ती बस होती ना.
हा, आपल्या गावला
वेफर काढले. अरे
हे बघा पंखा, टोपी, वेफर आणि याच्यामध्ये माझे खेळणी आहेत.
कसले खेळले दाखव.
आणि मस्त
थांब तो लाईट फ्लॅश लाईट लावले ना.
मी तुम्हाला काढून दाखवतो.
हो हो, हे ॲनिमल्स पण घेतलेच.
आणि हा किचन पण आहे. आणि हे बघा माझे चॉकलेट.
बघू शकता गाडी सुटली आहे डेपो.
आणि मम्मीने मला आहे ना हंड्रेड रुपीज दिले.
हां हे बघा गाडी सुटली आहे डेपो ना. आणि मम्मीने काय दिलं तुला?
Hundred rupees.
Hundred rupees.
हा,
अच्छे. हे गाडी सुटले.
बाय.
भेट भेटू आपण नेक्स्ट स्टॉपला. आता नाश्ता पण घ्यायचा आपल्याला आता नेक्स्ट स्टॉपला. चला नेक्स्ट स्टॉप भेटू आपण.
स्टॉपला.
फायनल मित्रांनो बघू शकता आपण पोचलो आता ठाण्याला पोचलो बघू शकता. आणि बाथरूमला आपण फ्रेश होण्यासाठी बाथरूमला गेलो आपण. आणि हा आहे रुद्र. रुद्री रुद्र विंडोला बसून घाबरत होता. रुद्र तू घाबरत होतास? हां मग. आणि तो वडापाव घेऊया आपण आता. चार वडापाव पार्सल केले आपण.
कुठली आहे
ही ही आली मंदनगडी, ही वाली पहिलीच वाली, रेडवाली आहे ना ग्रीनच्या बाजूची. हा हा ही वाली.
ही? पटकन पटकन
हां चल वडापाव घेऊया आपण. मग तुला खायचा आहे वडापाव. काय पाहिजे तुला?
गो
हम्म? हम्म?
बघा
हम्म, थम्सअप.
इथं मी हा बघा जागा झाली, मला
हम्म, काय झाले
जागा झाली.
आता? इथं कोण आलं तर तिकडे व्हायला लागेल, तर सरकायला लागेल.
तिथे हा एक सीट, तिथे हा एक तीन सीट.
हम्म? हो हो अजून देऊ?
नको.
हां
त्यावाला गाडीमध्ये बसूया.
हां
त्यावाल्या गाडीमध्ये
त्या गाडीत सीट थोडी आहे आपली, ह्या गाडीत बुक केली आपण.
त्या गाडीत जाऊया.
हां नेक्स्ट टायमाला त्यामध्ये करू आपण ए सीमध्ये.
त्यामध्ये
ते ब्लू कलरचे आहेत ना, ब्लू कलरमध्ये की ग्रीनवालेमध्ये की रेड?
ब्ल्यू.
ब्लूमध्ये बसवत आहे तुला. ठीक आहे, त्याच्यामध्ये करू आपण एकदा. हां
मी एकदा गेलेलो घोडामध्ये,
कधी?
जेव्हा आमची जी बस गेलेली तिथे.
हम्म.
काय
बघू शकता रुद्र झोपलाय. बघू शकता इथून पूर्ण तिथपर्यंत सीट खाली आहे आणि रुद्राची मजेच मजे झाली आहे. आरामात झोपलाय. हा रुद्र, <laughs> हा, झोप तू झोप. तुझी सीट आहे सर्व. हा एक दोन तीन चार सीटा रुद्राचेच आहेत. चार सीटामध्ये आरामात झोपलाय. टेंगे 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 टेंगे.
नाही ना मला
हा झोप तू झोप. बघू शकता बाहेरचा व्ह्यू बघू शकता काय जबरदस्त आहे. माउंटेन मध्ये बघू शकता हे झाडामध्ये आले तुम्हाला दाखवतो. त्या तिकडे माउंटेन मध्ये बघू शकता काय फॉग पसरलाय. तसं आपल्या गावामध्ये पण आहे, ते तुम्हाला मी दाखवेलच या ब्लॉग. ओके,
कोकणची माणसं सारी मला आणि इथे बघा पाऊस पडतोय किती जास्त, वरनं पाणी टपकतोय. अर्धा रस्ता तर भरलेला आहे तिथे. हे बघा अर्धा थोडा थोडा इथे भरलेला आहे.
वॉटरफॉल
आणि वॉटरफॉल पण काच मधनं येतोय.
वॉटरफॉल येतोय, पाऊस येतोय.
वॉटरफॉल आहे हा. इथे इथे आहे वॉटरफॉल इथे पुढच्या काच मध्ये.
वॉटरफॉल आहे हा. हा.
इथे पाणी टपकला.
अच्छा हा
पप्पा दाखव, पाणी पडला.
वरतून तर बघू शकता पुन्हा रुद्र पाऊस आला ना तसा रुद्र लगेच गेला विंडोवरती. बोलतो मला विंडोवरती जायचं आहे. त्याला काय बोलते बोल. बघू शकता.
तिथे कर कॅमेराला, तिथे कर तिथे कर कॅमेराला.
हा काय हे आहे रामवाडी डेपो बघू शकता आणि पेट्रोल पंप. ते काय नाश्ता करायचा तुला आता?
काय नाही, पटकन फोन कर,
हा
फोन बंद कर, बंद कर.
पकड मग छत्री घे तुझी तुझ्याकडं.
बघा हेलिपॅड, हा जिराफ, हा डिअर, हा खारुताई आहे आणि ही हिप्पो आणि हा टायगर आहे. हा टायगर पंखा आणि हा झाड आहे, हा झिब्रा आणि हा काकीनी मला बनवून दिलेला सोमदारच्या मम्मीनी. आणि हे बघा हा आहे ना मला दीदी आणि आनंद दीदी सोबत ब्रँड करायचं आहे.
एवढे पैसे आहेत?
हा नकली आहेत.
नकली पैसे आहेत.
हा
हा, काय घेणार आहेस दुकानावरती तू?
तिला ब्रँड करणार, ब्रँड ब्रँड.
हा काय करणार आहे? प्रँक.
ह्या नोटनी प्रँक करणार आहे त्यांच्यासोबत. हां ठीक आहे ठीक आहे चालेल. चला रामवाडीला गाडी थांबले. आता डायरेक्ट आपण पुढच्या स्टॉपला.
अजून आहे त्याच्यामध्ये.
अजून काय आणलेस? बस एवढेच आणलेस ना? एवढे भरून आणलेस तू?
आणि हा फिश पकडायचं पण आणलंय.
मला वाटलं हा काय कसं पकडणार?
फिश पकडायचं आणि इथे पीठ लावायचं आणि असं असं करायचं. हा फिश रॉड आहे, ह्याला आपण छोटी पण करू शकतो, मोठी पण करू शकतो.
फिश रॉड आहे.
हा आपण फिशचा व्हिडिओ पण बनवलेला आहे.
हां बरोबर, तुझ्या चॅनलवरती ना?
हा R K toys toys.
okay, Rudra K cartoon, रु Rudra K toys, Rudra K toys. Okay चला गाडी सुरू झाली आता. आपण आता ॲकली नॉट.
सगळी नोट पाच पाच रुपयाला गड्डी. मी पंखा ठेवतो हवा घ्यायला.
ओके
माझी टोपी, हे बघा टोपी. आणि हा क्रंचॅक्स पातळ झाला.
<laughs>
वडा वडा का हसतोय?
विंडो ओपन कर, विंडो ओपन कर सर, विंडो ओपन कर सर.
का हसलाय बाप्पा? का हसलाय का बाप्पा?
पाऊस गेला चल आता.
हसलाय का?
असंच. हा आता हवा आली जरा.
ती गाडी बघ किती गंदी झाले.
ओके चालेल असंच.
असं हसलास का? का
ठीक आहे चालेल, चला भेटू पुढे नेक्स्ट स्टॉपला.
नेक्स्ट आपला नाही, रोनेलला नोरे रोनेलला
काय लोणेरला? ओके, मानगावला एक थोडा स्टॉप असेल असं तर ठीक आहे, नाही तर आपण आहे ना
पण उतरायचं नाही
कोल्हाडला, कोल्हाड नाही तर इंदापूरला भेटेल एक स्टॉप.
आपण, उतरायचं नाही.
जाऊ आपण. चला भेटू नेक्स्ट स्टॉपला.
चला आता हवा खाऊया. ही बघ माझी सायकल
ते तर सर्वांना माहिती आहे, तू याच्यातून सायकल आणली असते. कितींदा दाखवतो सायकल सायकल. तिकडे जाऊन दाखवू आपण सायकल.
काढून,
हां गाडून.
सगळी खेळणी पण काढून दाखवू.
हां चला. हां तर काय चल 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 बेडूक मासा येतो. तर फायनली मित्रांनो बघू शकता आम्ही घरी पोचलो आहे. बघू शकता हा आमचा गाव आहे इकडे आतमध्ये. ही वाट आहे आतमध्ये अशी, पुढून एक वाट आहे ती चांगली वाट आहे, पण ही पाठच्या साईडची वाट आहे त्याच्यामुळे ही कच्ची वाट आहे थोडी. आणि बघू शकता रुद्रा, रुद्रा इकडे तर बघ, फायनली पोचलो.
इथे ब्रिज आहे,
हां हे बघ मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे नवीन बनतो आहे पूर्ण. हा आमचा पूर्ण क्रिकेटचा ग्राउंड होता पहिला आणि माझे वडील आहे ते. तर आता बघू शकता मुंबई गोवा हा एक्सप्रेस हायवे नवीन बनतोय, तीन पट्टीने मोठा होत आहे तो.
इथे गाय आहे ती ब्राऊन वाली जी पहिली मारायची इथे गाय,
हां ती आता काय मला माहिती नाही आता आहे का नाही.
ब्राऊन
आहे काय ना? हां बघू शकता कसा डोंगर लागून आमचं घर आहे.
चॉकलेटी वाली मारायची त्या लॉकडाऊन मध्ये होतो तेव्हा हे
चला जरा अजून जरा चालायला लागेल, डायरेक्ट आपण घरामध्ये घराच्या इथे भेटू.
हा तिथे ना.
बघू शकता आपण तिथे आहे तो आहे माझं घर आणि घराच्या बाजूला हा रुद्राचा वॉटरफॉल आहे. बघू शकता लॉकडाऊनमध्ये रुद्र खूप आंघोळ केलेस नाही तर शिशी पण गेलेस यामध्ये.
Yeah.
हा शिशी पण करायचं तू. बघू शकता हा माझं घर आहे आणि घराला लागूनच बघू शकता हा डोंगर असा लागला आहे.
ए, कोण आलं रे? कोण आलं रे? बापरे, एवढा बारीक कसा झालास तू? बाबावर काय चढवले हो? सायकल?
सायकल. हां हे बघू शकता का माझी आई आहे.
हा हा ये. हम्म.
आणि तिकडे बघू शकता तिकडे तनू मॅडम बसल्यात, ते आहेत तनुजा.
हा. ये ये पाणी देतो, चल पाणी पी.
हां
चल ये बुट इथं काढ चप्पल, कुठं काढणार?
काढ चप्पल.
हा थांब जरा एक मिनिट, इथं इथं उभा राहा, मी ताट देतो.
बघू शकता हे आहे माझं घर आणि घराला लागून बघू शकता हे आहे डोंगर. इथं पण एकदा ट्रॅक करू आपण लवकरच.
आता माझे पप्पा सायकल रिपेअर करत आहे.
बघू शकता हीच जी सायकल आहे जी आपण मुंबईवरून इकडे आणली आहे. तर आपण आता हिला चाक लावूया.
ती दोन तीन व्हिडिओ मध्ये बघितले असेल.
हा तर आपण आता हिचे चाक लावतात आणि बघू शकता मनू दिदी आली आहे.
बनव दिदी आली बघ.
काय
या ब्लॉगमध्ये तुम्हाला बरेच जण नवीन चेहरे दिसतील.
खरं व्हिडिओ ना ते?
मग आमचे व्हिडिओ डेली असतात.
ए वडापाव खाय
काय म्हणे दीदी,
नको मला, नंतर मी खाणार परत.
का?
इथे आपला पहिला शेरू असायचा,
आता गरम आहे तेव्हाच मागवते.
भूक नाही.
हम्म ते शेरू असं त्याला शेरूला पाठवून दिला.
इथे असं बांधलेला इथे.
चल मी जाते. मम्मी कुठे आहे? काय
आता रुद्र आला इथं, बस जरा.
अरे काय करू?
तिथं तरी काय करते? ए कुठं बसले?
गप गप जरा
हा ना, कुठं बसले ती लोक?
बाहेर बसू.
बाहेर इथे दाखव तुला सीन तर दाखव.
डोंगर बघा बोल.
हे बघा डोंगर आमचा. तिथे गणपती बसतो तिथे, तिथे पुढे. तिथे मी पहिला बसायचो, मच्छी पकडायचो इथे. आणि ह्याच्यामध्ये हा गोलवाल्यामध्ये पण जायचो पहिला.
सेम तुझ्यातलीच आहे.
माझी बार्बीची आहे.
सायकल रिपेअर कधी होईल? हे बघा अनन्या दीदीची आणि माझी छत्री सेम सेम. माझी मोठी आहे,
पीची भिजली आहे, चुकायला धुवायला.
माझी प्रोपटलची आहे, हिची बार्बीची आहे. Pink blue.
कोणती
हवा मारायची काय काय करायला?
नाही. हे बघा आमची म्याव आली. म्याव म्याव बोले. हो. स्कूटर.
चालू होतं, पाणी येतं काय?
अनन्या दीदी पकड कॅमेरा, इथे हात नको देऊ. फायबर रिपेअर झाली आहे बघा.
हे पाय कुठं आहे?
इथे पाठी आवाज येतोय टेम्पोचा.
जा. बघू शकता नाही कुठं, बघू शकता रुद्राची
कशी नाही खालती
हे पण झोपते त्याला.
सायकल झाली आहे रेडी. आता रुद्र
पकड.
बघूया चालत चालू नाही, बघू चालते काय. हा
सांभाळून सांभाळून.
इकडे आता.
वय हा वय तर गोलही कर असा असा. ह्याला अशी सायकल असले का तो फिरवतच बसल.
मला बिना चाकांची नाही.
पाणी उडतोय, पाणी उडतोय,
ने तिथपर्यंत, ने तिथपर्यंत.
हा
मजा येते. चालत आहे अनन्या दीदी.
मजा येते.
चाल
आता ठेवून दे, चला आता जेवून घेऊ आपण. चला
चल चल आता जेवून घेऊ.
एक राऊंड मार.
लाईट पण गेली आहे. चला मग आता रुद्र गेलाय, आता काय सायकल सोडणार नाही तो आता. चला आता जेवून घेऊया आता सर्वात पहिला आपण. ओके.
संडासाची पायरी चढताना अनन्या दीदी भाईचं नाव घेऊन दोन लेंडूक टाकून.
बापरे.
संडासाची पायरी चढताना मनुभाईचं नाव घेऊन दोन लेंडूक टाकून.
दोन लेंडू टाकून.
बघू शकता अनन्याचा हा केक आहे. आणि
ए या इकडे.
दे.
हा बघ. अरे तोंड खराब आहे ना पागल.
वडापाव हाफ.
बघू शकता, हा थांब हा थांब थांब बघू शकता हा अनन्याचा केक आहे आणि हा अनन्या दीदी आहे, तिचा बर्थडे आहे. बर्थडे होऊन पाच दिवस झाले, पाच दिवसात हा केक ठेवला आहे रुद्रासाठी.
कालोख सोरा ना हो. कालोख
त्याला
तर आपण आता कटिंग करूया. हां चला कटिंग कर.
Happy birthday
Happy birthday
birthday.
to
ए असते आरामात आरामात.
birthday to you Ananya दीदी.
bus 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 bus.
अरे बाप.
बघ पहिला खाऊन चांगलं आहे काय बघ.
आधी मला नव्हतं झालं. आयफोन हो या.
हम्म, चांगला आहे.
चांगलं आहे ना? ए डीस आणू दे, डीस आण जा दोन तीन.
चांगला आहे ना? चांगला आहे ना? हां चांगलं चांगलं.
चांगलं आहे बघ. हा.
फायनली मित्रांनो आपण आलो होतो, बघू शकता हे आहेत आपले घरचे बाप्पा.
ह्या साईडलाच आहे ना, तिथे पण आहे.
हां काय काय बोलते रुद्र, काय बोलते?
तर ॲनिमल्स ॲनिमल्स.
कुठे ॲनिमल्स?
तिथे
हा अरे तुझा लक्ष बरोबर गेला तिकडं.
त्यांनी दाखवला.
हां
चिमणे पण आहे.
हां चिमण्या पण आहेत
ए मी
इथे, बघू शकता रुद्र आणि अनन्या. अनन्या काय पकडते? भेटली? पाणी खदूल कर केला तुम्ही, कसा भेटेल मग?
हे पाण्यामधून सायकल. अरे पडलं.
हा रुद्र काय करतोय इथं? तू सायकल घेऊन आलास इथं?
हे बघा पप्पा, पप्पा हे बघ.
हा, बघू शकता. हा काय दाखवतो, दाखव काय दाखवतोयस,
हे पाणी होतं.
दाखव. हा आणि बघू शकता इथं अनन्या मासे पकडत आहे. किती पकडले आतापर्यंत?
काल दोन पकडले, काल दोन पकडले. जगमध्ये थोडे कुणीतरी हात धुवायला घेतला.
तर फायनली मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा बाय बाय. आणि आता बरेचसे असे गावाचे व्हिडिओ येणार आहेत आता आणि संध्याकाळी आम्ही जाणार आहोत सर्व आमच्या गावातले जेवढे पण गणपती आहेत त्यांचं आपण दर्शन घेण्यासाठी आज जाणार आहोत आपण. तर मग चला नेक्स्ट भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काय बोलतोय?
मच्छी.
हा फिश, ओके ओके. आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितला पण असेल रुद्राने आत्ता झाले पंधरा वीस मिनटं अगोदर त्याच्या इथं मनू नाही अनन्या आणि रुद्र मासे पकडत होता. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.